मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि मी आता चाललेलो आहे gmvlogs म्हणून एक instagramला आपलं अकाउंट आहे, जो की कोल्हापूरचा आहे, गौरव मुडेकर म्हणून. तर त्यांना meetup ठेवलेला आहे, ओपन इन्व्हिटेशन आहे सगळ्यांना. सो त्यासाठी निघालेलो आहे आणि त्याने गिव अवे ठेवला होता, जो की तो कॅनडावरून 3 वर्षांनी रिटर्न येत आहे. आणि त्या गिव अवेमध्ये त्याच्या व्हिडिओला आपण कमेंट करायची होती आणि कमेंट केल्यानंतर जर त्याला 7 लाईक पाहिजे होते, ना की जास्त नाही कमी. तर मी कमेंट केली होती आणि माझ्या कमेंटला बरोबर 7 लाईक्स आलेले आहेत आणि गिव अवे विनर झालेलो आहे. सो त्यासाठी आता चाललेलो आहे आणि फुलेवाडीच्या अमृत मल्टीपर्पज हॉलला meetup आहे. तर आपण आता एक 5 ते 10 मिनिटात पोहोचणार आहे आणि भरपूर सारे कोल्हापूरमधले इन्फ्लुएन्सर्स येणार आहेत, तर ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहे. आणि प्लस बोंबिलवाडी हा एक नवीन मूवी येतोय 1 तारखेला, तर त्या मूवीचे कलाकारसुद्धा आपल्या या meetupला भेट देणार आहेत. तर चला बघूया पुढे जाऊन धमाल मस्त.
Because of you, I'm flying higher. You give me love, you set a fire.
From you.
Marathi Marathi
मला येस, नक्कीच 100%. मला अजून एक माईक माईक काय?
Kolhapur Kolhapur.
Yes, thank you so much. आभारी आहे, आभारी आहे. प्लीज बेअर करा माझ्या मराठीला पण. आणि आपण आपलं स्वागत केलं आहे आपल्या GM ब्लॉगचं इथं. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मला ह्याची हिस्ट्री माहिती आहे, ह्याने मला अगोदरच सांगितली आहे. पण मला तुला क्वेश्चन विचारायचं का, तुला कसं फील होत आहे?
पण सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की. आता सुरुवात करूया.
येस.
Lovely, lovely. मला सांग, तुला मला काय बोलायचीच गरज नाही यार, तुझे फॅन फॉलोअर्स किती टाइम पासून, माझ्या मते 4 वाजल्यापासून लोक इथं आहेत. खरं आहे, राईट? आणि तू वेट करायला लावलास आणि तुला आता कसं फील होतं? कारण कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा असं इन्फ्लुएन्सर म्हणून कुठेतरी meetup घेतलाय आणि आपल्या समोर असा पर्सन आणि असा रिस्पॉन्स, तुमचं प्रेमच म्हणायचं ह्याच्यासाठी. आणि प्लीज तुम्ही ज्या पद्धतीने इथं आलाय ना त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
तर डेफिनेटली हा जो प्रतिसाद आहे हा I was not expecting, कारण का कोल्हापूरकरांचं प्रेम हे जगातलं सगळ्यात मोठं प्रेम आहे. त्यामुळं पर्याय नाही कोल्हापूरकरांना. जेव्हा कॅनडातून मी इकडे येत होतो तर मला वाटलं नव्हतं की एवढं प्रेम, एवढा रिस्पॉन्स आपल्याला मिळेल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या instagram फॅमिलीचे आभार मानू इच्छितो, जे वेळात वेळ काढून आपल्यासाठी इकडे आले. तर thank you so much everyone.
मला तुला एक क्वेश्चन विचारायचा आहे की कॅनडाची लाईफ वर्सेस कोल्हापूरची लाईफ.
कोल्हापूरच्या लाईफला पर्याय नाही हो, सुट्टी नाही, ओनली kolhapur.
मी त्याला एक क्वेश्चन विचारला की तुला तिकडे सेटल व्हायचं का कोल्हापूरमध्ये?
विषय काय?
हेन्स प्रूव्ह यायला लागतंय म्हटल्यानंतर डेफिनेटली यायला लागतंय. आणि ज्या पद्धतीची लोक इथे आहेत ना त्याचं सिरियसली मी तुला खरं सांगते की meetup ह्या अनुषंगानं मला असं वाटतं जस्ट सीम्स लाईक कॉन्सर्ट है ना?
<laughs> Right, definitely.
तर it seems like concert आणि त्यांना खूप अशी मॅनेजमेंट आणि एवढी टीम लावली आहे त्याच्या मागे. सो मी मॅनेजमेंटचं आणि तुझ्या पाठीमागे जे उभारलेत आणि मी सगळ्यांचं इथं जेवढे आपले कोल्हापूरमधले टॉप मोस्ट इन्फ्लुएन्सर जे तुम्हाला एव्हरी टाइम एंटरटेन करतात आणि इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात, मी त्यांचंही आता इथं सर्वांचं स्वागत करते. आणि तुम्हाला पहिल्यांदा असं होईल की कोल्हापूरमध्ये असा meetup झाला आणि याच्यामध्ये सगळे इन्फ्लुएन्सर आपल्या समोर आहेत आणि तुम्ही स्वतःहून पेजच्या मागं कोण आहे हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण आता सगळे आपल्या समोर आणि एकूण एक डेफिनेटली स्टेजवरती मी सगळ्यांना बोलवणार आहे, त्यावेळी तुम्ही सर्वांना प्रत्यक्षात बघाल.
लोकांना माझ्याबद्दल ॲज अ gmvlogs म्हणून, ॲज अ क्रिएटर म्हणूनच माहिती आहे, पण माझी प्रोफेशनल लाईफ मी काय करतोय याबद्दल सुद्धा मला थोडीशी इन्फॉर्मेशन द्यायची आहे आपल्या सगळ्या क्राऊडला इथं. तर माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं KIT कॉलेजमधून 2014ला. 2015ला मी कॅनडाला गेलो. आज ह्या महिन्यात 10 वर्ष होतात मला कॅनडामध्ये, पण कॅनडामध्ये जाऊन सुद्धा प्रत्येक वर्षी असं वाटतं की कधी ते कोल्हापूरला जाईल, कारण का जी कोल्हापूरची ओढ आहे ही कधीच कमी झालेली नाही आहे. मी कॅनडाला गेल्यानंतर माझं मास्टर्स तिथं कंप्लीट केलं, ज्यामध्ये मी ऑटोमोटिव्हमध्ये माझं मास्टर्स केलं. त्यानंतर काही वर्षाचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर मला मॅनेजमेंट फील्डमध्ये जायचं होतं, त्यामुळे मी कॅनडामध्येच MBA केलं. त्यामुळं कॅनडामध्ये अब्रॉडमध्ये 2 मास्टर्स डिग्री घेतलेत आपण. आणि त्यानंतर मी आता सध्या एका न्यूक्लिअर पॉवर प्लांटवर ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून जॉब करतोय. ही झाली माझी प्रोफेशनल लाईफस्टाईल, जी बऱ्याच लोकांना मे बी माहीत नसेल, पण त्यासोबतच कंटेंट क्रिएशनची जर्नी मी एक वर्ष झालं प्रॉपर चालू केली. मागच्या वर्षी या डिसेंबरमध्ये मी पहिला व्हिडिओ टाकलेला, त्यानंतरची कन्सिस्टन्सी मी कन्सिस्टन्सी ठेवली आणि आज एक वर्ष आपल्याला पूर्ण होते आणि आपण instagramवर सध्या 1,20,000ची instagramची फॅमिली आपण क्रिएट केलेली आहे. तर thank you so much. ही सगळ्या गोष्टी या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत आणि मनापासून या तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. तर ही माझी छोटीशी होती लाईक पर्सनल आणि कंटेंट क्रिएटरची लाईक लाईफ जर्नी.
आपल्या कामात नाही कधी काय शंका, क्राऊडमध्ये दंगा, बस केला जनता, जिकडं जाशील तिकडं आपलाच आहे डंका. मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी.
Okay, can we have the mic? One second, one second. Sir.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
Okay. Yes. Sorry for the stage. Okay, thank you so much. आज सरकारनं आपला, येस, आज सरकारनं आपल्याकडे येस, आज सरकारने आपल्याला शूज वरती GST, एक मिनिट सर, आज सरकारनं, एक मिनिट, let me complete या, GST लावली आहे शूज वरती, फूड वरती, खाना पानावरती आणि खरं हसण्यावरती GST अजून झालेला नाहीये.
बरं का?
तर जे हसवणारे लोक आहेत ते आपल्यासमोर आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत जयवंत आणि विपुलसाठी.
हा? झालं बोला. हा? हा?
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप प्रेम, खूप म्हणजे सांगू शकत नाही मी एवढं प्रेम. मनापासनं आभार आहे सगळ्यांचा, मला एवढं प्रेम करता. असंच प्रेम करत राहा, तुम्हाला हसवण्याची जबाबदारी माझी. Hello father, after long time son. अहो फादर, कशाला शिवाय देताय? पोरगाय नका तुमचं मी. धन्यवाद, धन्यवाद. मटन. चला.
काय बोलायचं?
ते ना 100-500 लोक येतील असं वाटलं, पण हे जरा जास्तच वाटायला लागलंय. आज सकाळी इष्टीला गर्दी होती, तशीच गर्दी इथे दिसायला लागली. ते आता म्हणजे आम्ही जीएमला इव्हेंट घ्यायच्या वेळेला म्हणत होतो, रंकाळ्यावर घेऊ नका, जास्त पब्लिक येणार, कारण कॅनडावरनं येणार, कॅनडावरनं म्हणल्यावर. तर आता हे बघितल्यावर सगळेच म्हणणार असा इव्हेंट जर कुणी घ्यायचा म्हटलं तर म्हणजे एवढं पब्लिक बघितल्यावर प्रत्येक जणाला वाटणार की असा इव्हेंट फक्त कोल्हापुरातच होऊ शकतोय. आणि काय पाहिजे?
काय ऐकू येत नाही. काय
जीएम? अरे ते जीएम नव्ह, तेवढंच लक्षात ठेवलंय.
लक्षात आहे, तेवढंच लक्षात आहे.
तर म्हणजे वाटलं नव्हतं की जीएम गौरव दादांचा म्हणजे असं एवढा मोठा इव्हेंट होईल आणि आम्हाला असं स्टेजवर विपुल नाही नाही म्हणालता. खरं तर मी जास्त बोलीन असं वाटलं होतं, पण विपुलनं मार्केट खाल्लेलं आहे आता. त्यामुळे धन्यवाद. तुम्ही आल्या आल्या सेल्फी काढत होता. बरं.
बरं, एक सेल्फी घ्यायचा आहे आपण आपल्या कॉमेडी कंटेंट क्रिएटर सोबत.
एक सेकंड सर, काय आता कोणाकोणाला स्लो मोशन बघायचं पहिल्यांदा सांगा. सो रॅम्प वॉक त्याच्यासाठी असेल. Stage is all yours, please. तोच कुठे आहे?
तर या सगळ्यांचे चेहरे तुम्ही बघितलाच असाल फॉर शुअर. तर kolhapurfood आणि बेसिकली मेन फूड ब्लॉगर जे होते कोल्हापुरातले,
मॉनिटरचा आवाज जरा एक सेकंड जीएम, सॉरी जीएमचा.
त्याबद्दल तर दोन शब्द तुम्ही बोलावे आपल्या सगळ्या ऑडियन्ससाठी. तर
तर भावांना तांबडा पांढरा ठेवलेला नाही, त्यामुळे कसतर वाटायला लागली होय नाही. जरा आपल्याला तांबडा पांढरा खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. कोल्हापूरकर आहे आपण. तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खूप सगळं प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. एवढंच म्हणेल आणि थांबेल.
नमस्कार. तर काय निवांत आहे बघा, एकदम सगळं गरगरीत चरचरीत चालू आहे. ते आमच्या गावात अगोदर अशी गर्दी फक्त जत्रेत बघायला मिळायची, म्हणजे तमाशा वगैरे असेल का नाही त्यावेळी. त्यानंतर पहिल्यांदाच मी अशी समोर स्टेजवर गर्दी बघायला आले. एक गावातला एक किस्सा तुम्हाला घडलेला सांगतो. तमाशा चालू होता आणि एक आमच्या गावातली एक भारी व्यक्ती होती, आली डुलतच. डुलत म्हणजे कंप्लीट निम्म्या रस्त्यापर्यंत लोंबत आलेली. म्हणली झालं तर मुन्नी बदनामच गाणं झालं पाहिजे. नाही ते तमाशावाली म्हणली आता काय मुन्नी बदनाम आम्हाला काहीच माहित नाही. मग आता ती म्हणली सुपारी कॅन्सल करणार म्हणली, म्हणल्यावर मग ती घाबरलीत. मग एकानं मोबाईलवर गाणं ऐकलं, एकानं ढोलकी वाजवायला चालू केली आणि मग धरला सूर. ए मुन्नी बदनाम हुई, अरे डार्लिंग तेरे लिए,
आवाज चांगला आहे आवाज चांगला.
अरे मैं झंडू बाम हुई, अरे डार्लिंग तेरे लिए, जी जी राजी माझे मुन्नी तू ग. तर अशा प्रकारची जत्रा असायची. आणि आता हे जे meetup आहे पुढच्या वर्षी कॅनडात असणार आहे. पासपोर्ट काढून ठेवा सगळ्यांनी. धन्यवाद.
हा, मला येस नो काय तर फोन करा.
मला जर येत असलं तर निघाय पाहिजे लगेच,
Consciousness.
कारण लांब आहे, एक 400 किलोमीटर असेल, 400-500.
Sentience of internal, external, or virtual existence.
आपले हे इन्फ्लुएन्सर्स आता स्टेजवर आलेले आहेत, कॉमेडी baluanna यांनी फेस रिव्हील कधी केलेला नाही आहे अजूनपर्यंत. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ यांच्या बघितले असतील. तर यांनी <laughs> आता कसा आहे विषय, तर एकच सगळ्यांना सांगायची इच्छा आहे की प्रत्येक जण कष्ट करून काही ना काही प्रयत्न करून आपला कंटेंट सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतोय. तर असाच सगळ्या आपल्या कंटेंट क्रिएटर्सना सपोर्ट असू द्या, जेणेकरून आपलीच कम्युनिटी मराठी कंटेंट क्रिएटर्स वर जात राहतील. इथं उपस्थित असलेले जे कंटेंट क्रिएटर्स आहेत ते बरेच वर्षांपासून पेजेस चालवतात आणि एक पेज चालवायच्या मागं किती कष्ट लागते हे प्रत्येक कंटेंट क्रिएटरला माहीत आहे. त्यामुळं आपल्या सगळ्या जमलेल्या instagram फॅमिलीला माझी विनंती आहे की जे सगळे फॉलोअर्स तुम्हाला, जे सगळे इन्फ्लुएन्सर्स, कंटेंट क्रिएटर्स तुम्हाला दिसतील या स्टेजवर, तर सगळ्यांना तुम्ही फॉलो करून असंच आपण सगळ्यांना वर नेऊया. तर बघा आबा, तुम्हाला बोलायची इच्छा आहे तर तुम्हाला <laughs> बोलायला लागतंय.
नाही, तुम्हाला हसायचं झालं तर ते सुनैना हसवू शकते, मी काय नाही. Thank you. इथं सगळ्यांनी GM तुला पण खूप खूप शुभेच्छा. हे खूप मोठा कार्यक्रम आहे, असलं कधी झालंच नाही ते, <laughs> ना भूतो ना भविष्य तो असा विषय आहे ह्यो. Thank you so much GM.
बघा आबासाठी माझ्याकडून पण हेच रिॲक्शन आहे की मी पण फर्स्ट टाइम तुम्हाला बघतेय. रादर मी खूप इन्फ्लुएन्सरला फर्स्ट टाइम बघतीये, पण बघा आबाचं काय इमोजी बरोबर असते, though we had a conversation also, but thank you so much guys, you really did very good job for them. Please make some noise for everyone those are on the stage. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या सर्व फूड ब्लॉगर्स, इन्फ्लुएन्सर आणि इन्फॉर्मेटिव्ह रील करणाऱ्या क्रिएटर्ससाठी. Thank you so much.
एक मिनिट baluanna फेस रिव्हील करणार आहे काय?
Face reveal करायचं का नाही तुम्ही त्यांना विचारताय? करायला पाहिजे का नको? तुम्ही जर कम्फर्टेबल असेल तर असं काही नाहीये. खूप साऱ्या गोष्टी आहेत की गरजेचं नाहीये की फेस त्याच्या समोर असायला पाहिजे, कारण खूप साऱ्या गोष्टी मागे असतात. सो आपण कोणाला जबरदस्ती नाही करू शकत, पण काढणार आहे?
नाही नाही,
नाही नाही, okay, no means no guys.
No means no. काय काय
नाही म्हणजे नाही.
नाही म्हणजे नाही.
नाही.
आम्हाला काय इंग्लिश कळतंय तिची म्हणा, दहावी नापास आम्ही.
खरं जे बी ठेवा की इकडे बोलायला मी राव आणि तुम्ही लागलाय तर तिकडे निवांत. हा बरं, आता सगळी कुठनं कुठनं आले, आता काय लय लांब ना आलायचा, एकदा हात वर करा. हा, आता झाले कसं, हे आमचं मराठी पोरग काय तिकडे गेले सात समुद्र पार, आम्ही तिची बना कोल्हापुरातनं बाहेर गेलो की हे हाय हॅलो कसा आहे काय, अरे हिची बना त्यानं मराठीचा डंका तिकडे सात समुद्रा पार गाजवलाय, नाद करायला नाही. आणि भावानं आजपर्यंत कनी लय meetup झालेत, काय मिठामिठी काय काय भयानक झाल्या, कारण अशी जनता छे छे. अहो तिकडे बापा तिकडेपर्यंत बोंबा बोंब, गाड्या नाही तिकडे जागा यायला तिच्या मारे धरून. बाकी आता डायलॉग जर एखादा म्हणा हिची पणीच मारतो टकूच दे.
क्या बात है.
मॅडम एकच मिनिट.
येस.
रामकृष्ण हरी आणि जेवून जावा घरी, बिर्याणी हाय.
क्या हा एकच मिनिटाचा परफॉर्मन्स होता पण आणि ते पण फिल्टर न ठेवता.
हा मी व्हेज आहे.
प्लीज आपल्या baluanna, बरोबर, बाळू अण्णासाठी एकदा जोरदार आवाज करून हात वरती करून टाळ्या होऊन जाऊ दे everyone. Okay, Kolhapurchimainasuyana कोण कोण फॉलो करताय?
तर हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. मी kolhapurchimainasunayana. एवढा मोठा meetup होईल असं वाटायला नव्हतं मला, पण मला वाटलेलं असं काहीतरी म्हणजे किरकोळमध्ये सगळं होईल. खरं कोल्हापूरची एवढी पब्लिक आज पहिल्यांदा बघितली मी, एवढी हाय ते. आपल्या फक्त मला एकच म्हणायचं आहे, आपल्या कोल्हापूरचा नाद करायचा संपला विषय. Thank you gmvlogs. GM दादा, ओ जीएम दादा, जीएम दादा.
तर thank you so much, thank you so much. तर तुम्हाला सगळ्यांना एक छोटस गिफ्ट म्हणून.
थोडस पुढे या सर, इथे इथे पुढे सेंटरला, सेंटरला.
तर आपलं जे कॉम्पिटिशन झालं होतं लकी विनर्सचं, तर बरेच मी इकडे लोक कामा नये.
जरा आवाज होऊ जाऊ दे, सो त्याचा परफॉर्मन्स बिल्ड होईल. Everyone!
तर कसं काय विषय पब्लिक, मी कोल्हापूरचा फ्री स्टाईल फुटबॉल प्लेअर. कोल्हापूरचा फुटबॉल जग पातळीवर थोडासा वेगळ्या प्रमाणे प्रेझेंट करत आहे. पहिल्यांदा GM दादा thank you म्हणेल की meetup तुम्ही सगळ्यांनी बघितले असतील, कॅफेमध्ये, प्रायव्हेट ठिकाणी असतं, पण पूर्ण सिटीला, गावाला इन्व्हाइट करायचं ते फक्त कोल्हापूरकरच करू शकतोय. दादा, मला एक तुला विचारायचं आहे, आता एवढं प्रेम बघून तुला कॅनडाला परत जावं वाटतंय की?
नाही, अजिबात नाही. मला वाटतं फ्लाईट कॅन्सल करायला लागतंय का काय?
Thank you so much.
Thank you so much Pranav, खूप कौतुक आहे तुझं. मी पुन्हा एकदा
बोंबिलवाडीत राणी आली, बोंबिलवाडीत हिटलर चर्चिल, बोंबिलवाडीत काला झाला रे. राजा आला बोंबिलवाडीत, राणी आली बोंबिलवाडीत, हिटलर चर्चिल बोंबिलवाडीत काला झाला रे. रायफलनेही उडवा त्यांना, राधांनीही उडवा.
कुठे कोल्हापूरकरांचा?
तुमच्यासाठी आले नाही, तुम्हाला फसवून आणले.
mukkampostbombilwadi ही फिल्म 1 तारखेला रिलीज होत आहे.
गंडवून आणले तुम्हाला.
अतिशय धमाल, विनोदी आणि पिरियड फिल्म आहे. घाबरू नका पिरियड फिल्म मी म्हटलं म्हणून. हिटलर, चर्चिल अशी सगळी माणसं तुम्हाला विनोदी भूमिकेत दिसणार आहेत. तर 1 तारखेला mukkampostbombilwadi कोण कोण बघायला येणार आहे? हात वर करा. ये बात है.
हाय हाय हाय, नमस्कार. मला इकडे पहिले एक गोष्ट विचारायची आहे. मला कुठे कमेंट करावं लागेल मग माझं नाव पण मस्टँग वरती येईल?
कमेंट करायची गरज नाही आहे.
हो का? माझं नाव आहे रितिका श्रोत्री आणि आमच्या सिनेमाचं नाव आहे mukkampostbombilwadi. ही नावं दिसतील का आम्हाला?
100%. माझी 3 तारखेला फ्लाईट आहे, तिकडे गेल्यानंतर नावं लिहून फोटो पाठवण्यात येईल.
Thank you, thank you so much. आणि मुळात आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल सुद्धा खूप खूप thank you. mukkampostbombilwadi हा आमचा सिनेमा 1 जानेवारीला येणार आहे. काय काय ते कळलं? पुढचं सांगू का? पुढचं सांगू? तुम्हाला हिटलर माहितीये कोण आहे? पण ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगते. हिटलर वर्ल्ड वॉर 2 मध्ये जर्मनीचा प्रमुख होता. ओके. आणि 1942 मध्ये हिटलर कोकणात बोंबिलवाडी नावाच्या एका गावात आला होता. आणि हे पान इतिहासाच्या पानावर मिसिंग आहे, जे फक्त परेश मोकाशींना माहिती आहे. आणि ही आमची फिल्म असणार आहे. त्यामुळे बोंबिलवाडीत नक्की काय मजा झाली हे पाहण्यासाठी तुम्हाला थिएटर्समध्ये जावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही सगळे आमच्या सिनेमाच्या गाण्यावरती हुक स्टेप करणार आहोत. तर तुमच्यापैकी कोणाला इंटरेस्ट आहे इकडे येऊन आमच्याबरोबर हुक स्टेप करण्यात? कोणा?
यातलेच कोणतरी घ्या, यातलेच कोणतरी घ्या म्हणजे.
कंटेंट क्रिएटर्स मधले एक 3-4 लोक त्या स्टेजवर यावेत.
बोल या, बोल या.
असे हे सगळे कोल्हापूरकर आहेत. कोल्हापूरकरांबद्दल आता अजून काय बोलायचं? गौरव, तुला जसा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे तसाच प्रतिसाद ते निश्चितपणाने आम्हाला मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीच्या निमित्तानं सुद्धा देतील. आणि आज तू इथे आलेलाच आहेस, तर 1 तारखेला आपला सिनेमा रिलीज होतो आहे. 1 जानेवारी रोजी तुला आमच्याकडनं विशेष निमंत्रण आहे. जर तू इथे असशील तर निश्चितपणाने यायचं, आपल्या सगळ्या कोल्हापूरकरांना घेऊन यायचं, बरोबर की नाही? आणि मस्टँग वरती तर आपलं नाव येतच आहे. वा वा वा. बरं, काय झालंय, मगाशी ना आमची ओळख करून दिली, पण एक महत्वाची ओळख राहिली, ती म्हणजे आमचे जे रायादादा आहेत. रायादादा जरा पुढे या. या, यांना तुम्ही ओळखलात का? हे कोण आहेत?
हे मुळशी पॅटर्न मधले आपले वकील आहेत, वकील. बघितला की नाही मुळशी पॅटर्न? कोणी कोणी बघितला? कोल्हापूरचा पण पॅटर्न वेगळा आहे, बरोबर आहे की नाही?
एकदा कोर्टात विटनेस बॉक्स मध्ये माझ्या समोर उभे राहा. नागडं न करता एन्काउंटर कसा करायचा आहे तुम्हाला शिकवतो.
वा वा. तर असे आम्ही सगळेजण आपले शाकाल, ज्यांना आपण वैभव मांगले जे आहेत आपले, त्यांना आपण शाकाल म्हणून सुद्धा ओळखतो, ते सुद्धा आमच्या सिनेमामध्ये आहेत. प्रशांत दामले आहेत, ज्यांना आपण अनेक नाटकांमधनं पाहिलेलं आहे. रितिका आहे. अशी एक मोठी टीम आहे आमची, जी तुमच्यासाठी mukkampostbombilwadi हा सिनेमा घेऊन येते आहे. गौरवला तर मी निमंत्रण दिलेलंच आहे. गौरव, जरा तुझ्या एक स्टाईल मध्ये जरा या सगळ्या सांग बरं, 1 तारखेला mukkampostbombilwadi बघायला या म्हणून.
1 तारखेला mukkampostbombilwadi पिक्चर बघायला जायला लागतंय. इथं आज आपल्या meetupला कशी गर्दी केली, यायला लागतंय यायला लागतंय म्हणत, तसंच 1 तारखेला पिक्चर बघायला जायला लागतंय. तर thank you so much. हो, चालेल.